नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सीपीआर रुग्णालयात वेळेत उपचार न मिळाल्याने महिलेचा मृत्यू, नातेवाईकांचा संताप. गगनबावडा तालुक्यातील साळवण तिसंगी येथील शहिदा जहांगीर नाकाडे या महिलेचा सीपीआर रुग्णालयात वेळेत उपचार न मिळाल्याने मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. दोषींवर कारवाई झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय त्यांनी घेतल्याने रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले. शहिदा नाकाडे यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. याच दरम्यान आज सकाळी त्यांच्यावर नातेवाईकांनी सीपीआर रुग्णालयात आयसीयू बेडची उपलब्धता तपासून त्यांना खासगी रुग्णवाहिकेतून रुग्णालयात आणले. मात्र अस्वस्थ अवस्थेत असताना त्यांच्या वेळेवर स्ट्रेचर न मिळाल्याने आणि डॉक्टर्स वा अन्य स्टाफने तातडीने तपासणीही केली नाही, असा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.